सर्वांना शुभ सकाळ. आणि मम्मीची चालू आहे बघा देवपूजा करायची सकाळ सकाळी या. तर दिवा वगैरे झालेला आहे लावून, तर अगरबत्ती वगैरे ओवाळून सुरू आहे देवपूजा सकाळ सकाळी. आणि दररोजच मम्मी दररोजची दररोज देवपूजा मम्मीच करतात. आणि रोज सकाळी आंघोळ केली का पहिल्यांदा असतं ते त्यांचं देवपूजा करायचं बघा. तर देवपूजा पण झालेली आहे करून.
मग मला उठाय बसायला मग आण आणतोय कुठं शियाला मग चंबू आण ही आण. बसली खाली. तूच काम केलं.
आणि ना चालू आहे बघा उंबऱ्यावरती छाप काढायचं. आणि दररोज ना मम्मी पाऊल काढतातच, डेली दररोजच करतात देवपूजा करताना पाऊल वगैरे. आणि पावलाचे छाप आणलेले आहेत आणि ते ना उंबऱ्यावरती काढल्यावर खूप शुभ असतं, त्यामुळे त्या दररोज काढतात बघा. रांगोळीनं वगैरे तयार करून बघा ह्या छाप काढलेल्या आहे तर पांढऱ्या रांगोळीचा. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळदी आणि कुंकू लावलेले असते बघा. आणि देवपूजा झालेली आहे आणि तुळशीला आलेले आहेत मम्मी. तर तुळशीची पण पूजा आपल्या महाराष्ट्रात सर्वजण तुळशीची पूजा करतात. तर दररोज त्या देवपूजा झाल्यानंतर ना तुळशीची पूजा करतात. आणि हे बघा पावसामुळे खूप छान असं वातावरण हिरवंगार सर्व झालेलं आहे आणि झाडे वगैरे खूप छान फुललेले आहेत आमची. तर कालच मी व्हिडिओ टाकला होता. तर आमचं हे गार्डन बघा खूप छान आहे आणि सर्व फुले पण उबललेली आहेत. आणि आम्ही जास्त करून तर फुले नाही तोडत गार्डनमधली. आणि इकडं तोपर्यंत मी वांग्याची भाजी बघा केलेली आहे. तर मम्मीची देवपूजा झालेली आहे, तर माझी वांग्याची भाजी पण बनवून मस्त तयार झाली आहे. कारण सकाळ सकाळी पप्पांना लागतं जेवायला त्यामुळे. आणि इथं चहा झालता, तर चहा थोडासा माझ्याकडनं उतू गेलेला आहे आणि पप्पांपुरताच राहिलेला आहे बघा चहा वगैरे करून. तर गॅस पुसायचाच डबल काम लागलेलं आहे. आणि ही कणिक मळून झालेली आहे, कणिक मळून ठेवली होती अगोदर आणि मग वांग्याची भाजी वगैरे बनवून झाली होती. तर छान असा बघा कट आलेला आहे भाजीला, किती छान. तर वांग्याची भाजी माझी बनवून तयार आहे. तर मम्मी म्हटले की तू दुसरं काहीतरी आवर तोपर्यंत मी चपात्या लाटून घेते. तर मम्मीचं सुरू आहे बघा चपात्या लाटायचं. इथं तर कणिक मळून ठेवली होती, तर चपात्या लाटायचं चालू आहे मम्मीचं. तर बघा टंब अशी छान फुगलेली आहे चपाती, एकदम मस्त अशी फुगलेली आहे बघा. पप्पांचं चालू आहे इथे जेवायचं, तर पप्पांना जेवायला वाढले सकाळ सकाळी पप्पा. आणि मांजर बघा कशी येऊन पप्पांच्या मांडीवर बसलेली आहे. तर जेवण चालू आहे. आणि थोडीशी रात्रीची डाळ पण राहिली होती, ती डाळ थोडीशी गरम करून दिले पप्पाला चहा दूध. आणि टी व्ही बघेल सकाळ सकाळी बातम्या बघत पप्पांचं चालू आहे बघा जेवण करायचं. तर या जेवायला सर्वजण पप्पा बसले जेवायला. तर लाडू होते ते पण दिले आहेत. मम्मीचा तोपर्यंत स्वयंपाक चपात्या लाटून सर्व झालेले आहेत बघा. तर भाकरी टाकलेली आहे. तर मम्मीला भाकरी आवडते दररोज, त्यामुळे भाकरी एक दोन करतोच आम्ही. तर भाकरी चालू आहे बनवायला. आणि लाईट फुल असल्यामुळे शेगडीचा काय प्रॉब्लेम नाही, त्यामुळे शेगडीवरच बनवतो आम्ही स्वयंपाक. आणि मिरचू पण चिरून घेतलेलं आहे बघा. तर मिरचू चिरून झालेलं आहे माझं, मिरचू मी चिरलं होतं तोपर्यंत. आणि हे बघा तेल तव्यातच मिरचू बनवायचं चालू आहे, कारण तव्यातलं मिरचू खूप छान होतं. आणि अगोदर लसण वगैरे टाकून ठेवला होता आणि जिरं पण टाकले बघा फोडणीला. तीळ नव्हते त्यामुळे शेंगदाण्याचा कूटच टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आणि थोडासा जरासं कूट टाकून तव्यातले मिरचू खूप छान होतं. आणि भरपूर मिरच्या होत्या काल बाप्पांनी बाजारातून आणलेल्या, त्यामुळे जरासं मिरचू करावं म्हटलं आणि मिरचू पण झालेलं आहे बघा बनवून. तर असं स्वयंपाक आहे, वांग्याची भाजी वगैरे. तर या जेवायला.